तुम्ही कधी विचार केला आहे का की ऐंशी वर्षांच्या वयातही एखादी व्यक्ती एकही गोळी न घेता, कोणत्याही आजाराशिवाय सकाळी उठून पंधरा किलोमीटर चालू शकते? आज सकाळी जेव्हा मी त्या दादाजींना भेटलो तेव्हा त्यांच्या डोळ्यांत ती चमक होती जी आजकाल तीस वर्षांच्या तरुणांमध्येही दिसत नाही. ते हसले आणि म्हणाले, बेटा, लोक वृद्धापकाळाने नाही, आपल्या सवयींमुळे आजारी पडतात. खरे सांगतो तर आपण सर्व एका खोट्याने जगत आहोत. आपल्याला वाटते की वय वाढण्याचा अर्थ म्हणजे औषधांचा बस्ता, डॉक्टरांचे फेरे आणि मुलांवर बोज बनणे. पण हे सर्व फक्त आपल्या विचारांचा परिणाम आहे, वास्तविकतेचा नाही. कोट्यवधी वृद्ध चुपचाप या भीतीने जगतात की उद्या काय होईल. तर खरी ताकद आजच्या या क्षणात लपलेली आहे. आज मी तुम्हाला त्या सात रहस्यांबद्दल सांगणार आहे जी या ऐंशी वर्षांच्या वृद्धाने मला सांगितली आहेत. ही साधी वाटणारी नियम आहेत, पण त्यांत जीवन बदलण्याची शक्ती आहे आणि सर्वात खास बाब ही आहे की यांना कोणीही कोणत्याही वयात सुरू करू शकते. आठवा भाग, निष्कर्ष आणि प्रेरणा. आता तुमच्यासमोर सात रहस्य आहेत. सकाळी पृथ्वीला स्पर्श करणे, जेवणात तीन रंग ठेवणे, पाण्याला आदराने पिणे, मन स्वच्छ ठेवणे, झोपेला प्राधान्य देणे, विषापासून वाचणे आणि सेवाभाव ठेवणे. हे फक्त सल्ले नाहीत, हे जीवन बदलणारे सूत्र आहेत. तुमच्यातील अनेकजण विचार करत असाल की हे सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे आपले जीवन कसे बदलू शकतात? मी तुम्हाला विचारतो, का तुम्ही कधी पाहिले आहे की छोट्या छोट्या बियाण्यांपासून कसे मोठे झाड निघतात? का तुम्ही पाहिले आहे की एक छोटीशी तडा कशी संपूर्ण भिंत पादू शकते? जीवन छोट्या गोष्टींनी बनते, मोठे बदल छोट्या पावलांपासून येतात. समस्या ही आहे की आपण नेहमी कोणती जादूची गोळी शोधत राहतो, कोणती अशी औषध जी एकाच दिवसात सर्व काही ठीक करेल. पण निसर्ग अशा प्रकारे काम करत नाही. सत्य हे आहे की तुमचे वय तुमच्या मनात आहे, तुमच्या शरीरात नाही. जर तुमचे मन तरुण आहे, सकारात्मक आहे, तर तुमचे शरीरही तरुण राहील. जर तुमचे मन हरले आहे, उदास आहे, तर वीस वर्षांच्या वयातही तुम्ही वृद्ध दिसाल. या सात रहस्यांपैकी तुम्ही कोणते प्रथम अवलंब कराल? मी तुम्हाला सांगा की सर्वात सोपे वाटणारे निवडा. कदाचित ते सकाळी पृथ्वीला स्पर्श करणे, कदाचित ते पाणी हळूहळू पिणे. कोणतेही एक निवडा आणि आजपासूनच सुरू करा. एक आठवडा फक्त एक काम करा. जेव्हा ती सवय बनेल तेव्हा दुसरे जोडा. हळूहळू सर्व जोडत जा. घाई करू नका. संयम ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्यासारखे कोट्यवधी लोक आहेत जे एक निरोगी, आनंदी वृद्धापकाळ चाहतात. तुम्ही सर्व मिळून एकमेकांचा उत्साह वाढवू शकता. या गोष्टी तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना सामायिक करा. जेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टी सामायिक करता तेव्हा त्या वाढतात. तुमचा अनुभव कोणाच्या तरी जीवन बदलू शकतो. आजपासून तुमचे नवे जीवन सुरू होते. असे जीवन जिथे वय फक्त एक संख्या आहे, जिथे तुम्ही स्वतःला बोज नाही तर एक सुंदर भेट समजता, जिथे प्रत्येक दिवस नव्या उत्साह, नव्या ऊर्जेसह सुरू होतो. दुसरे रहस्य, जेवणाचा तीन रंग नियम. तुमच्या थालीत किती रंग दिसतात? जर फक्त एक किंवा दोन, तर समजा की तुम्ही तुमच्या शरीरासोबत अन्याय करत आहात.
निसर्गाने प्रत्येक रंगात वेगळी शक्ती लपवली आहे, पण आपण जेवणाला फक्त पोट भरण्याचे साधन बनवले आहे. साठ नंतर आपले शरीर आपल्याला स्पष्ट संकेत देऊ लागते. थकवा लवकर येणे, पचनाची समस्या, कमजोरी जाणवणे हे सर्व म्हणून की आपण रंगांची भाषा विसरलो आहोत. प्रत्येक रंग वेगळे काम करतो, जसे एखाद्या ऑर्केस्ट्रात वेगळे वाद्य आपले संगीत देतात. हिरवा रंग तुमच्या शरीराचा सफाई कर्मचारी आहे. पालक, कोथिंबीर, मेथी, हिरव्या पालेभाज्या तुमचे रक्त स्वच्छ करतात. त्या यकृताची सफाई करतात आणि तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढतात. जेव्हा तुमचे यकृत आनंदी असते तेव्हा तुमची त्वचा चमकते आणि डोळ्यांत जिवंतता येते. नारंगी रंग तुमचा ऊर्जादाता आहे. गाजर, भोपळा, रताळे हे सर्व तुमच्या पेशींना नवे जीवन देतात. यांत ते जीवनसत्वे आहेत जी तुमच्या डोळ्यांची दृष्टी वाढवतात आणि हृदय मजबूत करतात. जेव्हा तुम्ही हे खाता तेव्हा जाणवते की आतून एक उबदारपणा, एक ऊर्जा निर्माण होत आहे. पांढरा रंग तुमचा शांती दूध आहे. दही, ताक, भिजवलेली मूग, भात हे सर्व तुमच्या पोटातील आग शांत करतात, पचन मजबूत करतात. जेव्हा पोट शांत असते तेव्हा मेंदूही शांत असतो. आजपासून तुमच्या प्रत्येक थालीत हे तीनही रंग नक्की ठेवा. सुरुवात छोटी करा, पण नियमित करा. एका आठवड्यात तुम्ही स्वतः जाणवाल की तुमची ऊर्जा कशी वाढत आहे. पण जेवण फक्त काय खाता यावर अवलंबून नाही, कसे खाता हेही तितकेच महत्त्वाचे आहे. आता ऐका तिसरे रहस्य. तिसरे रहस्य, पाणी पिण्याची योग्य विद्या. का तुम्हीही उभे राहून घाईत घटाघट पाणी पिता? तर मग तुम्ही पाणी नाही, एक समस्या पित आहात. पाणी फक्त तहान भागवण्यासाठी नाही, हे जीवनाचे अमृत आहे. पण तेव्हाच जेव्हा तुम्ही ते योग्य प्रकारे पिता. आपल्या वयाच्या लोक अनेकदा तक्रार करतात की कितीही पाणी पितो तरीही तोंड कोरडे राहते, पोटात वायू होतो आणि कमजोरी जाणवते. याचे कारण हे नाही की आपण कमी पाणी पितो, तर हे की आपण चुकीच्या पद्धतीने पितो. सत्य हे आहे की पाणी पिण्यापूर्वी तुम्ही ते चावले पाहिजे. होय, चावणे. जेव्हा तुम्ही पाणी तोंडात ठेवून थोडा वेळ ते लाळेसोबत मिसळता तेव्हा ते साधे पाणी राहत नाही. ते तुमच्या शरीरासाठी औषध बनते. लाळेत ते एन्झाईम असतात जी पाण्याला अमृत बनवतात. नेहमी बसून पाणी प्या, शांततेने, हळूहळू. जेव्हा तुम्ही उभे राहून पाणी पिता तेव्हा ते थेट पोटात पडते आणि मूत्रपिंडावर दबाव टाकते. बसून पिण्याने पाणी हळूहळू शरीरात समावते, जसे कोरड्या जमिनीत पावसाचे पाणी समावते. सर्वात मोठी चूक ही आहे की लोक जेवण खाताना किंवा जेवणानंतर लगेच पाणी पितात. हे तुमच्या पचन अग्नीला विझवते. जसे जळत्या आगीवर पाणी टाकल्याने आग विझते, तसेच जेवणासोबत पाणी पिण्याने तुमच्या पोटातील आग विझते. यातूनच वायू, अपच आणि जडपणा होतो. जेवणापूर्वी अर्धा तास किंवा एक तासानंतर पाणी प्या आणि जेव्हा प्या तेव्हा एक एक घोट धन्यवादासह प्या.
हे पाणी तुमचे जीवन वाचवत आहे, याचा आदर करा. पाणी पिताना कृतज्ञता जाणवा. हे फक्त धार्मिक गोष्ट नाही, हे वैज्ञानिक सत्य आहे. जेव्हा तुम्ही कृतज्ञतेने पाणी पिता तेव्हा तुमचा तणाव कमी होतो आणि पाणी शरीरात चांगल्या प्रकारे काम करते. हा छोटा बदल तुमच्या आरोग्यात मोठा फरक आणू शकतो. आता चौथ्या रहस्याची गोष्ट करूया जी तुमच्या मेंदूशी संबंधित आहे. चौथे रहस्य, नो ओव्हरथिंकिंग. का तुम्ही रात्री बिछाण्यावर होऊन दिवसभराच्या गोष्टी वारंवार विचार करता? उद्या काय होईल, मुले कशी आहेत, पैशांची चिंता, आरोग्याच्या समस्या. जर होय तर तुम्ही तुमच्याच मेंदूने तुमची जान घेत आहात. आपल्या वयात सर्वात मोठी समस्या ही नाही की शरीर कमजोर होते. सर्वात मोठी समस्या ही आहे की आपला मेंदू कधी विश्रांती घेत नाही. तो चोवीस तास काम करत राहतो, थांबल्याशिवाय, थकल्याशिवाय, आणि मग एक दिवस तो तुटतो. विचार करणे आवश्यक आहे, पण गरजेपेक्षा जास्त विचार करणे विष आहे. जसे खाणे आवश्यक आहे, पण जास्त खाणे नुकसान करते, तसेच विचार करणेही. मेंदू एक साधन आहे, मालक नाही. पण आपण त्याला आपला मालक बनवले आहे. जेव्हा कधी चिंता किंवा भीती तुमच्या मनात येते तेव्हा ती मनात ठेवू नका. एक कागद घ्या आणि ती चिंता लिहा. स्पष्टपणे लिहा की तुम्ही कोणत्या गोष्टीने त्रस्त आहात. मग त्याचे निराकरणही लिहा. जर निराकरण असेल तर त्यावर काम करा. जर निराकरण नसेल तर तो कागद फाडून टाका. हे एक जादू आहे. जेव्हा तुम्ही तुमची चिंता कागदावर लिहिता तेव्हा ती तुमच्या मेंदूतून निघून कागदावर जाते. तुमचा मेंदू हलका होतो. हे कोणती मजा नाही, हे एक वैज्ञानिक पद्धत आहे. तुमच्या मेंदूला अलमारी बनवू नका जिथे जुने कपडे जसे जुनी चिंता भरलेली असतात. मेंदूला बागेसारखे ठेवा ज्याची रोज सफाई करावी लागते. रोज संध्याकाळी पाच मिनिटे बसा आणि दिवसभराच्या सर्व चिंतांना कागदावर उतारा. श्वासावर लक्ष द्या. जेव्हा कधी मनात वाईट विचार येतील तेव्हा खोल श्वास घ्या. श्वास आत घेताना मनात म्हणा शांती आणि श्वास सोडताना म्हणा धन्यवाद. हे फक्त पाच मिनिटे करण्याने तुमचा संपूर्ण दिवस बदलून जाईल. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या विचारांचे गुलाम नाही आहात, तुम्ही त्यांचे मालक आहात. पाचवे रहस्य तुम्हाला आणखी शक्तिशाली बनवेल. पाचवे रहस्य, झोपेची ताकद. का तुम्ही रात्री अकरा बारा वाजेपर्यंत टीव्ही पाहत राहता आणि मग सकाळी सहा सात वाजता उठून म्हणता की झोप पूर्ण झाली नाही, तर समजा की तुम्ही तुमच्या शरीराच्या सर्वात मोठ्या डॉक्टरला नाराज करत आहात. आपले वृद्ध म्हणायचे की लवकर झोपणे आणि लवकर उठणे माणसाला निरोगी, धनवान आणि बुद्धिमान बनवते. हे कोणती कहावत नाही, हे जीवनाचे सर्वात मोठे नियम आहे. पण आज आपण ते विसरलो आहोत आणि मग महागड्या औषधांच्या मागे धावतो. सत्य हे आहे की झोप तुमच्या शरीराचा सर्वात मोठा मेकॅनिक आहे. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुमचे शरीर आपली दुरुस्ती करते, तुटलेल्या पेशी ठीक करते, मेंदूची सफाई करते आणि नवीन ऊर्जा बनवते. पण हे सर्व तेव्हाच होते जेव्हा तुम्ही योग्य वेळी झोपता. रात्री सकाळचे नऊ वाजल्यापासून सकाळी चार वाजेपर्यंतचा वेळ सर्वात महत्त्वाचा आहे. यावेळी तुमच्या शरीरात हार्मोन्स बनतात जे तुम्हाला तरुण ठेवतात. जर तुम्ही यावेळी जागे राहता तर हे हार्मोन्स बनत नाहीत आणि तुम्ही लवकर वृद्ध होता.
उशिरा रात्री जागणे म्हणजे स्वतःला विष देणे. तुमचे यकृत, तुमचे मूत्रपिंड, तुमचे हृदय सर्वांना रात्री काम करण्याची संधी हवी असते. जेव्हा तुम्ही जागे राहता तेव्हा हे सर्व अवयव थकतात आणि आजारी पडतात. चांगली झोप म्हणजे फक्त सात आठ तास झोपणे नाही. चांगली झोप म्हणजे गाढ, शांत, तणावमुक्त झोप. जेव्हा तुम्ही चिंता घेऊन बिछाण्यावर जाता तेव्हा झोप येतेही तर ती अपूर्ण असते. झोपण्यापूर्वी सर्व चिंता सोडा. मनात कृतज्ञता आणा की आजचा दिवस चांगला गेला. उद्या चिंता उद्या करू. पोट भरून झोपू नका. हलके जेवण करून दोन तासानंतर झोपा. रात्री सकाळचे नऊ वाजता बिछाण्यावर जाण्याची सवय बनवा. सुरुवातीला कठीण वाटेल, पण एका आठवड्यात तुम्ही पाहाल की तुमची ऊर्जा कशी वाढली आहे. तुमची त्वचा चमकदार होईल, मेंदू तेज होईल आणि हृदय आनंदी राहील. झोप कोणती लक्झरी नाही, ही गरज आहे. याला प्राधान्य द्या. आता सहाव्या रहस्याची गोष्ट करूया जी खूप महत्वाची आहे. सहावे रहस्य, मीठ, साखर आणि राग. जीवनातील तीन लपलेले विष. तुमच्या स्वयंपाकघरात तीन गोष्टी आहेत ज्या हळूहळू तुमची जान घेत आहेत. मीठ, साखर आणि एक तिसरी गोष्ट जी दिसत नाही पण सर्वात धोकादायक आहे ती म्हणजे राग. हे तिघे इतके गोड आणि सोपे वाटतात की आपण त्यांना विष समजत नाही. आपल्या वयाच्या लोक अनेकदा म्हणतात की मिठाशिवाय जेवण फिके वाटते, मिठाशाशिवाय जीवन अपुरे आहे. पण हाच तो जाळ आहे ज्यात आपण स्वतःला अडकवतो. जसजसे वय वाढते तसतसे आपल्या शरीराला या गोष्टींची कमी गरज असते, पण आपल्या जिभेची लत वाढते. मीठ फक्त चव वाढवत नाही, ते तुमच्या रक्ताचा दाब वाढवते. ते तुमच्या नसांमध्ये टोचते, हृदयावर जास्त कामाचा भार टाकते. जेव्हा तुम्ही जास्त मीठ खाता तेव्हा तुमच्या मूत्रपिंडाला जास्त मेहनत करावी लागते. हळूहळू ते थकते आणि आजारी पडते. साखर तर आणखी धोकादायक आहे. पांढरी साखर दिसायला सुंदर वाटते, पण ती तुमच्या शरीरात काळे डाग सोडते. ती तुमच्या रक्तात साखर वाढवते, लठ्ठपणा आणते आणि तुमच्या हाडांना कमजोर करते. सर्वात वाईट बाब ही आहे की साखर तुम्हाला तत्काळ आनंद देते, पण नंतर तुम्हाला आणखी दुःखी करते. पण सर्वात मोठे विष आहे राग. ते ना दिसते ना त्याची कोणती चव आहे, पण ते तुमचे संपूर्ण शरीर जाळून टाकते. जेव्हा तुम्ही रागावता तेव्हा तुमच्या शरीरात विषारी रसायने बनतात. तुमचे हृदय जोरात धडधडते, श्वास वेगवान होतो आणि रक्तदाब वाढतो. राग फक्त त्या व्यक्तीला नुकसान करत नाही ज्यावर तुम्ही रागावता, ते सर्वात जास्त तुम्हालाच नुकसान करतात. ते तुमचे नाते बिघडवते, तुमची झोप उडवते आणि तुमचे आरोग्य बिघडवते. या तिघांना तुमच्या जीवनातून हळूहळू कमी करा. मीठ आणि साखरेच्या जागी नैसर्गिक चव वापरा. लिंबू, आले, हळद, जिरे यांनी जेवणात चव आणा. गूळ किंवा खजूर यांनी मिठास आणा. रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी जेव्हा कधी राग येईल तेव्हा दहा पर्यंत मोजा. खोल श्वास घ्या. लक्षात ठेवा की राग करणे तुमच्या हातात आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया निवडू शकता. हे छोटे बदल तुमच्या जीवनात मोठा फरक आणतील. आता शेवटचे आणि सर्वात सुंदर रहस्याची गोष्ट करूया. सातवे रहस्य, दररोज सेवाभाव.
का तुम्हाला वाटते की वृद्धापकाळात तुम्ही दुसऱ्यांच्या कामी येऊ शकत नाही, की तुम्ही फक्त बोज आहात? तर ही तुमची सर्वात मोठी चुकीची समजूत आहे. सत्य हे आहे की जीवनात सर्वात जास्त आनंद देणारी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांची मदत करणे. गेल्या महिन्यात मी सत्तर वर्षांच्या कमला देवींना भेटलो. त्या दररोज सकाळी आपल्या मोहल्ल्यातील पाच घरांमध्ये जातात आणि वृद्धांशी हालचाल विचारतात. त्या म्हणतात की जेव्हापासून त्यांनी हे काम सुरू केले आहे, त्यांच्या गुडघ्यांचा वेदना गायब झाला आहे आणि त्या स्वतःला पूर्वीपेक्षा जास्त जिवंत जाणवतात. त्यांच्या चेहऱ्यावर ती आनंद आहे जी महागड्या क्रीमपासून येत नाही. आपली समस्या ही आहे की आपण सेवेचा अर्थ खूप मोठा करून टाकला आहे. आपल्याला वाटते की सेवा म्हणजे कोणते मोठे दान करणे, कोणते मंदिर बांधणे किंवा खूप पैसे खर्च करणे. पण खरी सेवा छोट्या छोट्या गोष्टींत लपलेली आहे. एखाद्या एकट्या शेजाऱ्याला फोन करणेही सेवा आहे. एखाद्या मुलाला प्रेमाने पाहून हसणेही सेवा आहे. आपल्या बागेतील रोपांना पाणी देणेही सेवा आहे. रस्त्यात भेटलेल्या कोणत्याही व्यक्तीशी आदराने बोलणेही सेवा आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या आनंदासाठी काही करता तेव्हा तुमच्यात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा कोणत्याही औषधापासून मिळत नाही. ही तुमच्या आत्म्यापासून येते. जेव्हा आत्मा आनंदी असतो तेव्हा शरीर आपोआप निरोगी होतो. सेवा करण्याने तुमचे एकटेपणा दूर होतो. जेव्हा तुम्ही फक्त स्वतःबद्दल विचार करता तेव्हा मनात नकारात्मक विचार येतात. पण जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल विचार करता तेव्हा मन सकारात्मक होतो. आजपासून दररोज कोणते ना कोणते छोटे काम दुसऱ्यांसाठी करा. कोणाला हसवा, कोणाची गोष्ट ऐका, कोणाची प्रशंसा करा. हे आवश्यक नाही की मोठे काम असावे. छोटे कामही मोठा प्रभाव सोडतात. मुलांना तुमचा अनुभव सांगा, त्यांना शिकवा. तुमच्याकडे वर्षानुवर्षांचे ज्ञान आहे, ते सामायिक करा. जेव्हा तुम्ही तुमचे ज्ञान सामायिक करता तेव्हा ते कमी होत नाही तर वाढते. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या जीवनात उजाळा आणता तेव्हा तुमचे जीवनही उजाळ्याने भरते. हे निसर्गाचे नियम आहे. जो देतो त्याला आणखी मिळते. सेवा फक्त दुसऱ्यांसाठी नाही, ही तुमच्यासाठीही आहे. ही तुम्हाला जिवंत ठेवते, आनंदी ठेवते आणि निरोगी ठेवते. आता या सर्व रहस्यांना मिळून पाहूया. आता तुमच्यासमोर सात रहस्य आहेत. सकाळी पृथ्वीला स्पर्श करणे, जेवणात तीन रंग ठेवणे, पाण्याला आदराने पिणे, मन स्वच्छ ठेवणे, झोपेला प्राधान्य देणे, विषापासून वाचणे आणि सेवाभाव ठेवणे. हे फक्त सल्ले नाहीत, हे जीवन बदलणारे सूत्र आहेत. तुमच्यातील अनेकजण विचार करत असाल की हे सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे आपले जीवन कसे बदलू शकतात? मी तुम्हाला विचारतो, का तुम्ही कधी पाहिले आहे की छोट्या छोट्या बियाण्यांपासून कसे मोठे झाड निघतात? का तुम्ही पाहिले आहे की एक छोटीशी तडा कशी संपूर्ण भिंत पादू शकते?
जीवन छोट्या गोष्टींनी बनते, मोठे बदल छोट्या पावलांपासून येतात. समस्या ही आहे की आपण नेहमी कोणती जादूची गोळी शोधत राहतो, कोणती अशी औषध जी एकाच दिवसात सर्व काही ठीक करेल. पण निसर्ग अशा प्रकारे काम करत नाही. सत्य हे आहे की तुमचे वय तुमच्या मनात आहे, तुमच्या शरीरात नाही. जर तुमचे मन तरुण आहे, सकारात्मक आहे, तर तुमचे शरीरही तरुण राहील. जर तुमचे मन हरले आहे, उदास आहे, तर वीस वर्षांच्या वयातही तुम्ही वृद्ध दिसाल. या सात रहस्यांपैकी तुम्ही कोणते प्रथम अवलंब कराल? मी तुम्हाला सांगा की सर्वात सोपे वाटणारे निवडा. कदाचित ते सकाळी पृथ्वीला स्पर्श करणे, कदाचित ते पाणी हळूहळू पिणे. कोणतेही एक निवडा आणि आजपासूनच सुरू करा. एक आठवडा फक्त एक काम करा. जेव्हा ती सवय बनेल तेव्हा दुसरे जोडा. हळूहळू सर्व जोडत जा. घाई करू नका. संयम ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्यासारखे कोट्यवधी लोक आहेत जे एक निरोगी, आनंदी वृद्धापकाळ चाहतात. तुम्ही सर्व मिळून एकमेकांचा उत्साह वाढवू शकता. या गोष्टी तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना सामायिक करा. जेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टी सामायिक करता तेव्हा त्या वाढतात. तुमचा अनुभव कोणाच्या तरी जीवन बदलू शकतो. आजपासून तुमचे नवे जीवन सुरू होते. असे जीवन जिथे वय फक्त एक संख्या आहे, जिथे तुम्ही स्वतःला बोज नाही तर एक सुंदर भेट समजता, जिथे प्रत्येक दिवस नव्या उत्साह, नव्या ऊर्जेसह सुरू होतो. आज तुम्ही फक्त सात नियम ऐकले नाहीत, तुम्ही एका नव्या जीवनाचा नकाशा पाहिला आहे. ते जीवन जिथे ऐंशी वर्षांच्या वयातही तुम्ही औषधांचे गुलाम होत नाही, जिथे तुम्ही तुमच्या मुलांवर बोज नाही तर त्यांची प्रेरणा बनता. हे सहा रहस्य कोणती जादू नाही. ही साध्या गोष्टी आहेत ज्या आपल्या वृद्धांनी नेहमी सांगितल्या आहेत, पण आपण त्यांना विसरलो होतो. आज पुन्हा आठवण करून देण्याची वेळ आहे की आरोग्य कोणती महागडा गोष्ट नाही. ही आपल्या छोट्या छोट्या सवयींत लपलेली आहे. सकाळी पृथ्वीला स्पर्श करणे असो किंवा जेवणात तीन रंग ठेवणे असो, पाण्याला आदराने पिणे असो किंवा मन स्वच्छ ठेवणे असो, चांगली झोप घेणे असो किंवा विषापासून वाचणे असो, सेवाभाव ठेवणे असो, हे सर्व तुमच्या हातात आहे. आजपासूनच सुरू होऊ शकते. जेव्हा तुम्ही यांना अवलंब कराल तेव्हा तुम्ही पाहाल की तुमची ऊर्जा कशी वाढते, तुमचा मूड कसा आनंदी राहतो, तुमची झोप कशी गाढ होते आणि सर्वात मोठी गोष्ट, तुम्ही स्वतःला कसे अभिमान जाणवता. मी तुम्हाला विचारतो, या सात रहस्यांपैकी कोणते तुम्हाला सर्वात जास्त स्पर्श करून गेले? कोणते तुम्ही आजपासूनच सुरू कराल? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव दुसऱ्यांना प्रेरणा देईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा. तुमच्या त्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा जेही निरोगी वृद्धापकाळाची इच्छा ठेवतात.
तुमचे एक शेअर कोणाच्या तरी जीवन बदलू शकते. पुढच्या आठवड्यात मी आणखी एक कथा घेऊन येईन, अशा एका महिलेची जिने साठच्या वयानंतर आपले नवे करिअर सुरू केले. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. लक्षात ठेवा, तुमचे वय तुमची ताकद. तुम्ही खाली कमेंटमध्ये तुमच्या गावाचे नाव नक्की लिहा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात. औषधांशिवाय आनंदाने राहणं हाच आपला उद्देश आहे. माझ्यासोबत राहा. या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. निरोगी रहा, मजेत रहा.